उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील म्हसोबा फाटा येथे गतिरोधक बसवून तसेच पुलाखालून रस्ता करण्याची मागणी गेल्या काही वर्षांपासून सोरतापवाडी, नायगाव, पेठ, कोरेगाव मूळ येथील नागरिकांनी केली होती, परंतु अनेक वर्ष उलटूनही मागणी पूर्ण झाली नाही. गेल्या दोन वर्षात एकशे पन्नासहून अधिक निष्पाप लोकांचा जीव गेलाय, तरी स्थानिक आमदार खासदार याकडे दुर्लक्ष करत आहेत. अजून किती जीव जाण्याची वाट आपण बघत आहात, असा थेट प्रश्न नागरिकांनी आमदार खासदारांना केला आहे. काही वर्षांपूर्वी पत्रव्यवहार करूनही दुर्लक्ष होणार असेल तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही, असा इशारा पेठगावचे माजी सरपंच सूरज चौधरी यांनी दिलाय.
चालू करू. आज आम्ही या ठिकाणी पेठ, नायगाव आणि सोरतापवाडी या तिन्ही गावांचा दळणवळणाचा मुख्य फाटा असणारा म्हसोबा फाटा या ठिकाणी जमलेलो आहोत. खूप वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. ब- वेळोवेळी खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असतील, यांच्याकडे पाठपुरावा करून कुठल्याही प्रकारचे या मागणीकडे लक्ष दिलं जात नाही. आमचे आजी माजी सरपंच असतील, उपसरपंच असतील, आताच्या चालू सरपंच असतील, यांनी वेळोवेळी मागणी केली. आम्ही ज्यावेळेस I R B च्या ताब्यात हा रोड होता, I R B केला, त्यावेळेसही त्यांच्याकडे पत्राच्या मागणीतून पाठपुरावा करून इंदापूर सारख्या ठिकाणी सोलापूर हायवेला जसा डिवायडर आहे तसं डिवायडर या ठिकाणी करण्याची मागणी केली होती, परंतु कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही. आताही मागे गेल्या वर्षी खासदार साहेब या ठिकाणी चाल- अं, आले होते, त्यांनी या रोडची पाहणी केली. आम्हाला सर्व ग्रामस्थांना दोन तीन गावाचे आश्वासित केलं की आम्ही या अं, पुलाखालून पेठ, नायगाव, सोरतापवाडी असेल आणि अं, खटाटे वस्ती असेल या लोकांना जाण्यासाठी रोड अं, खालच्या बाह्य वळण रस्ता करून देऊ आणि या ठिकाणी डिवायडर करू, परंतु त्या कुठल्याही प्रकारची दखल त्यांनी घेतली नाही. आता अजून किती लोकांचा बळी जाण्याची वाट या ठिकाणी हे प्रशासन प्रशासन असेल किंवा अं, पुढारी लोक असतील ते पाहतील. लवकरात लवकर याच्यावरती त्यांनी विचार करून या अं, कामासाठी काय असेल ते पाठपुरावा करून लवकरात लवकर या ठिकाणी डिवायडर असेल आणि जो काय प्रश्न असेल रोडचा तो मार्गी लावावा. ही त्यांना आम्ही या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. प्रत्यक्षात जाऊन तर आम्ही बऱ्याच वेळा भेटलो त्यांना.
बऱ्याच वेळा विनंती केली, परंतु कुठल्याही आम्हाला किंमत नसल्यासारखी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आता कमीत कमी या चॅनलला तरी किंमत देऊन तुम्ही याची दखल घेऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, कारण का तुमच्यासारख्या देश पातळीवरच्या नेत्यांना आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी येऊन पत्र देऊन, सरपंच असेल, आम्ही सरपंच पद या ठिकाणी गावचं उपभोगला आहे, तरी आमची दखल कुठल्याही सरपंचाच्या असेल, तीन गावच्या असेल, सदस्यांची असेल, तुम्ही घेतली नाही. आता कमीत कमी या चॅनलची तरी दखल घेऊन काम मार्गी लावावं ही विनंती करतो तुम्हाला आता पुन्हा एकदा या चॅनलच्या माध्यमातून.
नायगाव पेठ, सोरतापवाडी, प्रयागधाम या गावांना जाण्यासाठी हा रस्ता पुणे सोलापूर महामार्गावरून जवळचा असून याचा उपयोग वरील गावे करतात. महामार्ग ओलांडताना आतापर्यंत एकशे पन्नास पेक्षा जास्त नागरिकांचा अपघातात मृत्यू झाला असून इथे सतत छोटे मोठे अपघात होत असतात. तरी महामार्गावर इंदापूर प्रमाणे गतिरोधक बसवण्यात यावं, तसेच वरील गावात जाण्यासाठी महामार्ग न ओलांडत या रस्त्यास पर्याय म्हणून पुणे सोलापूर महामार्गावरील पुलाखालून रस्ता दळणवळणासाठी तयार करून देण्यात यावा अशी मागणी पेठ आणि नायगाव ग्रामस्थांनी खासदार अमोल कोल्हे यांच्याकडे केली होती. त्यावेळी खासदार कोल्हे यांनी त्यास सकारात्मक प्रतिसाद देत हा रस्ता लवकरात लवकर होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं होतं, पण अजून त्यावर काहीच झालं नसल्याचं नागरिकांनी सांगितलंय.
राष्ट्रीय महामार्गावरती आज नायगाव पेठ, सोरतापवाडी, प्रयागधाम या चारही ग्रामपंचायतचे सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक वर्षापासून आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने मागणी आहे की त्या मसोबा फाट्यावरती सोरतापवाडी हद्दीमध्ये अनेक ऍक्सिडेंट होऊन अनेक लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. खासदार रत्न अमोलजी कोल्हे साहेब यांनी एक दहा महिन्यापूर्वी या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन आम्हाला आश्वासन दिलं, या ठिकाणी तुमचा बायपास रोड पुलाखालून पुढे जाण्यासाठी आम्ही तयार करून देऊ आणि या ठिकाणी गतिरोधक बसवून देऊ असं या ठिकाणी सर्व आम्हा पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिलं. आणि अमोल साहेब कोल्हे यांना परत एकदा संसद देशामध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्यांनी आता तरी हे काम आमचं पूर्णत्वास न्यावं अशी सर्व आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनम्रपणे विनंती आहे. आणि हे ऍक्सिडेंटचं प्रमाण या ठिकाणी त्यांनी हे काम केल्यानंतर कमी होईलच अशी आम्हाला आशा आहे. आणि या ठिकाणी चॅनलच्या वतीने दखल घेऊन त्यांनी हे काम पूर्णत्वास न्यावं अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे.
वाकडा पूल आणि परिसर हा खूपच धोकादायक असून वरील गावातील नागरिकांना दळणवळणासाठी वाकडा पूल जवळ आहे. आतापर्यंत शासन दरबारी याची कसलीही दखल घेतली जात नाही. वेळोवेळी पेठ ग्रामपंचायतीच्या वतीनं पाठपुरावा करून सुद्धा प्रशासन मात्र मूग गिळून गप्प आहे. त्यामुळे लवकरात लवकर येथे गतिरोधक बसवावे आणि पुलाखालून रस्ता करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
या ठिकाणी अंडरपासची गरज किती आहे हे आपण आता पाहिलेलंच आहे. किंवा यापूर्वी या भागातील खासदार आदरणीय संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, त्यांना आता परत निवडून दिलेले आहे. मागच्या पाच वर्षात त्यांना वेळोवेळी मागणी करून सुद्धा त्यांनी आतापर्यंत अंडरपास ब्रिज केलेलं नाहीये, त्याचं गांभीर्य त्यांनी घेतलेलं नाहीये. आज तुम्ही बघता इथं या ठिकाणी दहा मिनिटं रस्ता क्रॉस करण्यासाठी दहा मिनिटं जातात, त्या दहा मिनिटात गाड्या एवढ्या स्पीडमध्ये असतात की अक्षरशः लोकांना चिरडून अक्षरशः लोकांना त्या ठिकाणी चिरडून गाड्या निघून जा निघून जात आहेत. तरी सुद्धा या खासदारांना अजूनही त्या अंडरपास ब्रिजचं काम करता येईना. वेळोवेळी उरुळी कांचन परिसर असेल, हवेली तालुक्यातील या ठिकाणी एवढं दळणवळण वाढलेलं आहे. नर्सरी व्यवसाय असेल किंवा हॉटेल लाईन असेल किंवा पुण्याला अपडाऊन करणारे असतील किंवा आपलं मार्केट मार्केट असेल, पुणे मार्केटला लोक ये जा करतात, ते कामगार वर्ग असेल, एवढ्या या ठिकाणी वाहतूक वाढलेली आहे. शहरीकरण असेल, नागरीकरण असेल, याचं भान ठेवून यांनी या ठिकाणी अंडरपास ब्रिज अंडरपास ब्रिज करणं एवढं गरजेचं आहे की अत्यंत गरजेचं आहे. याचा फायदा पूर्ण तालुक्यातील जनतेला होणार आहे. परंतु खासदार साहेबांकडे वेळोवेळी मागणी करून सुद्धा त्यांनी याचं गांभीर्य अजूनही घेतलेलं नाहीये. आज चालू पंचवार्षिक पुन्हा त्यांना संधी भेटलेली आहे नेतृत्व करायची शिरूर हवेलीची. आता तरी तुम्ही, तुम्हाला विनंती आहे खासदार साहेब, तुम्ही आमचा एवढा अंडरपास ब्रिज करा आणि अजून किती वाट बघणार आहे तुम्ही? किती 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 मृत्यू झाल्याच्या नंतर तुम्ही अंडरपास ब्रिज मंजूर करणार आहात तुम्ही? आज दोन दिवसापूर्वी गायकवाड म्हणून श्रीरामला एक मुलगा कामाला होता, त्याच्या जागी या ठिकाणी जीव गेला. कृपया या गोष्टीचं भान ठेवा तुम्ही आणि तुम्हाला या गोष्टीचं गांभीर्य नसेल, भान नसेल तर या गोष्टीचं आम्ही गांभीर्य घेऊन रस्ता रोको असेल किंवा लोकशाही मार्गाने अजून काही आंदोलन आंदोलन करू आणि तुम्हाला तुमचं जागा दाखवून देऊ खासदार साहेब.
वारंवार पत्रव्यवहार करूनही जर आमदार खासदार याकडे दुर्लक्ष करत असतील तर पेठ ग्रामपंचायत आणि परिसरातील गावातील नागरिकांना घेऊन पंधरा ऑगस्टला रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय.
आज या ठिकाणी पुणे सोलापूर रोडवरती म्हसोबा मंदिर खऱ्या अर्थाने ज्याला वाकडा पूल म्हणून हा स्पॉट प्रसिद्ध आहे आणि खऱ्या अर्थानं हा स्पॉट प्रसिद्ध असेल तर याचं कारण मुख्य की या ठिकाणी हजारो लोकांचे जीव या ठिकाणी गेलेले आहेत. अनेक वेळा ग्रामपंचायत लेवलवरती नायगाव असेल, पेठ असेल, सोरतापवाडी असेल, प्रयागधाम असेल, त्यांनी ग्रामपंचायतच्या वतीने जिल्हा परिषदकडे, पंचायत समितीकडे, आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडे वेळोवेळी खूपपणे पाठपुरावा केला, परंतु जो अंडरग्राऊंड रस्त्याचं जे कामाचं खासदार साहेबांनी मागच्या वर्षी आश्वासन दिलं होतं, अमोल कोल्हे साहेबांनी ह्याही वर्षी दिलेलं आहे, परंतु त्या कामावरती आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. आजपर्यंत हजारो लोकांचे जीव त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि अनेक सर्वसामान्य कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत. असे किती लोकांची अजून ते बळी घेणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं तर नायगाव पेठ आणि सोरतापवाडी यांच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ग्रामस्थ उपस्थित आहेत. यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही एक जाहीर करू शकतो, जाहीर करतो की जर येणाऱ्या अल्पावधीमध्ये, अल्पावधी कालावधीमध्ये जर या ठिकाणी खासदार साहेबांनी यावरती जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या विधानसभेला सोरतापवाडी, पेठ आणि नायगाव या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. त्याच पद्धतीने हा पुणे सोलापूर रोड जोपर्यंत ही कारवाई होत नाही, हा एक महिन्याचा अल्टिमेट आपण त्यांना या ठिकाणी देतोय. जर त्या जर त्या ठिकाणी जर नाही झालं तर तिन्ही ग्रामपंचायतच्या वतीनं पुणे सोलापूर रोड वाकडा पूल या ठिकाणी रोड बंदचं आवाहन आम्ही या ठिकाणी करतोय. प्रसार माध्यमांनी अनेक वेळा त्यांच्याशी या स्पॉटच्या संदर्भात विषय मांडला, परंतु ती दखल घेतली गेली नाही. आज पत्रकार साहेब असतील किंवा मीडियाच्या माध्यमातून आज परत एकदा त्यांनी हा उठाव करण्याचा प्रयत्न केलाय. मला निश्चित खात्री आहे की शासन आणि खासदार साहेब आपण या आमच्या विषयाला तुम्ही न्याय द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
रॉयल मीडिया न्यूजसाठी सचिन सुंबेसह गौरव कवडे, पेठ नायगाव, पुणे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.